आज स्वयंपाक बनवायला जास्त वेळ नव्हता, त्यामुळे एकाच कुकरमध्ये सगळा फटाफट असा स्वयंपाक बनवला. छोले रात्री भिजवले होते, छोले कुकरमध्ये घातले. भातामध्ये पाणी घालून जिरे, तूप, तमालपत्र घातलं. यावरती झाकण ठेवून या कुकरमध्ये स्टँड ठेवून डबा ठेवला. यामध्ये बीटाची साल काढून ते देखील यामध्ये ठेवलं. आता हे सगळं छोले, जिरा राईस आणि बीट शिजवून घेते. हे सगळं शिजतंय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते चपाती बनवण्यासाठी. छान मऊसूत कणिक तयार झाली आहे. पाच मिनिटे भिजायला ठेवते. इथे कुकर थंड होतोय तोपर्यंत इथे मी पालकची पेस्ट बनवून घेते. पालकची पेस्ट, कांदा, टोमॅटो मी इथे चिरून घेतला आहे. कुकर थंड झाला आहे. आता हे मी बाहेर काढून घेते. बीट शिजलं आहे, जिरा राईस मस्त असा तयार झाला आणि छोले पण छान सॉफ्ट असे शिजले. तेलामध्ये जिरे, खडे मसाले, भरपूर असा कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा आणि इथे पालकची जी पेस्ट बनवून घेतली होती ती मी यामध्ये परतून घेते. आता यामध्ये आपला कांदा लसूण मसाला मी घालते. तुम्हाला मागवायचं असेल तर इथे जो नंबर दिला आहे त्यावरून तुम्ही मागवू शकता. सगळं चांगलं परतून झालं की शिजलेले छोले घालायचे, मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. शेवटी थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथी घालते. आता हे पाच ते सात मिनिटे मी शिजवून घेते. मस्त गरमागरम अशी इथे मी चपाती बनवून घेते. इथे छोले तयार झालेत. घरची मलाई मी थोडीशी फेटून सगळ्यात शेवटी यामध्ये घालते. मस्त असे छोले पालक तयार झाले. जिरा राईस तयार झाला. दह्यामध्ये मीठ, जिरेपूड घालायची, बीटचं पाणी आणि बीट किसून घालायचं, छान मिक्स करायचं. मस्त असा कलरफुल रायता तयार झाला. अगदी झटपट अशी कलरफुल ही आजची साधी सिंपल थाळी तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.